पुण्याच्या खडकवासला धरणामधून अकरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे Pune शहरामधील भिडे पूल हा पाण्याखाली गेलाय. तर नाशिकमधील गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा वाढ होतीये. खडकवासल्यामधून विसर्ग करण्यात आलाय, तर गंगापूर धरणामधून सुद्धा पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. नाशिकच्या गोदाघाट परिसरात पाणी ओसरलेलं आहे. दुतोंड्या मारुतीच्या पायाजवळ पाणी आलंय. पावसाची नाशिकमध्ये मध्यरात्रीपासून विश्रांती पाहायला मिळते. आज सकाळी गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. पाण्याचा विसर्ग होणार असल्यानं गोदाघाट परिसरामध्ये पुन्हा अलर्ट देण्यात आलाय. nashik आणि उत्तर महाराष्ट्राला आज सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. गोदावरी घाटमधील कालची स्थिती आणि आजची स्थिती आपण बघतोय. गोदाघाट परिसरामध्ये पाणी ओसरलेलं आहे. नाशिकमधील ही दृश्य आहेत. कालची स्थिती काय होती आणि आजची स्थिती काय आहे, दोन्ही दृश्य आपण पाहतोय. पाणी ओसरलेलं आहे. गोदाघाट परिसरामध्ये पाणी ओसरलेलं आहे. मध्यरात्रीपासून नाशिकमध्ये पावसानं उसंत घेतली आहे. प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, सध्या कालची स्थिती आपण बघतोय आणि आजची स्थिती, पाऊस ओसरलेला आहे, सध्या काय स्थिती आहे?
माधुरी, खरं तर कालच्या दिवशी नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये गोदावरी नदीची पाणी पातळी वाढलेली होती, त्यामुळे काही कार देखील त्यामध्ये पाण्यामध्ये अडकलेली होती आणि एकूणच पाणी पातळी वाढल्यामुळे जिल्हा प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला होता. त्या पाठोपाठ नांदूर मधमेश्वर धरणातनं देखील विसर्ग सुरू केलेला होता. एकूणच पाणी कसं कमी होईल या दृष्टीनं जिल्हा प्रशासनाचे प्रयत्न सुरू होते. आजच्या दिवशी जर बघितलं तर सकाळी सहा वाजेपासून नाशिकच्या गंगापूर धरणातनं पाचशे क्युसेक वेगानं विसर्ग सुरू करण्यात आलेला होता. त्या पाठोपाठ आता त्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि जवळपास अकराशे क्युसेक वेगानं आता सध्याच्या घडीला गंगापूर धरणातनं विसर्ग जो आहे तो मराठवाड्याच्या दिशेने केला जातोय. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर गंगापूर धरणातनं जे पाणी वाहतंय त्या पुढे येऊन हे नाशिकच्या सोमेश्वर जो धबधबा आहे त्या ठिकाणाहून हे वाहताना आपल्याला बघायला मिळतं. अतिशय या ठिकाणी जे पाणी आहे ते या ठिकाणाहून खळाळून वाहताना आपल्याला दिसतंय. अगदी या ठिकाणी जे दृश्य आपल्याला बघण्यासाठी जे स्क्रीनवर दिसतंय तेच बघण्यासाठी दृश्य देखील या ठिकाणी एक कुटुंब या ठिकाणी अगदी निवांतपणे बसलेलं आहे. ते या सगळ्या धबधब्याचा आनंद घेत आहे. खरं तर नाशिकच्या या धबधब्याच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाईची गर्दी असते. कॉलेज असेल, स्कूल असेल, या सगळ्या दरम्यानची जी विद्यार्थिनी विद्यार्थी असतात ते या ठिकाणी हा धबधबा पाहण्यासाठी येत असतात. मात्र पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांनी मात्र या सगळ्या पर्यटन स्थळी जे आहेत ते काही अंशी बंदी घातलेली आहेत. ज्या पद्धतीनं नो सेल्फी झोन असेल किंवा नो एंट्री असेल त्याचं पालन करण्याच्या सूचना दिलेल्या आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तर गर्दी मात्र यावेळेला या ठिकाणी दिसत नाहीये. दुसऱ्या बाजूला जे गंगापूर धरणातनं पाणी सोडण्यात आलेलं आहे ते आता या ठिकाणी सोमेश्वर धबधब्यापर्यंत आल्याचं आपल्याला बघायला मिळतं. ते पाणी पुढे जाऊन नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये असलेला गोदावरी नदी पात्रामध्ये आपल्याला वाहताना दिसेल. पुढे जाऊन ते सायखेडा, चांदुरी आणि त्यासोबतच नांदूर मधमेश्वर धरणातनं ते मराठवाड्याच्या दिशेने जाईल. एकूणच पावसाचा जो जोर कालच्या दिवशी होता तो आजच्या दिवशी बघायला मिळत नाहीये. पाणी पातळी जी आहे ती घटलेली आहे. जे विसर्ग सुरू आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर फारशी अशी परिस्थिती निर्माण होणार नाही. मात्र नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना दिलेल्या आहेत. चीज वस्तू असेल किंवा पशुधन असेल यांना नदीकिनारी जर असेल तर त्यांचं स्थलांतर करावं. अनेक नागरिक नदीकाठी राहतात, त्यांचं देखील स्थलांतर करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. एकूणच खबरदारीचा उपाय म्हणून अलर्ट जरी देण्यात आलेला असला तरी दुसऱ्या बाजूला फारसा धोका नाहीये. किंचितशी वाढ या निमित्ताने या गोदावरी नदी पात्राच्या पाणी पातळीमध्ये होणार आहे. माधुरी.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सर्व माहितीसाठी.